जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. भक्त तोच देव. देवासी अवतार, भक्तांसी संसार, दोहींचा विचार एकपणे. भक्तांसी सोहळे देवाची ये अंगे, देव त्यांच्या संगे सुख भोगी. देव भक्ता रूप दिलासे आकार, भक्ती त्याचा पार वाखाणिला. एका अंगी दोन्ही जाली ही निर्माण, देव भक्तपण स्वामी सेवा. तुका म्हणे येथे नाही भिन्न भाव, भक्त तोची देव, देव तोची भक्त. भक्ताचे मागे जन्म घेणे व देवाचे मागे अवतार घेणे हा क्रम युगानुयुगे चालत आलेला आहे. धर्माचे रक्षण करणे हा दोहींचा एकच विचार आहे. देवाच्या कृपेने भक्त सुखी आहेत, त्याच्या संमतीने ते सुख भोगतात. हा देह देवाने दिला आहे म्हणून भक्तांनी देवाचा महिमा गायला. एका परब्रह्माच्या स्वरूपावरच देव आणि भक्त निर्माण झाले आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, या ठिकाणी भिन्न भेद नाही, भक्त तोच देव होय. जय जय राम कृष्ण हरी.